हे तुम्हार तू तुझ्या त्याने असं केलं, रतननी बायकोनी इकडे कपडे धुतले, त्याची बायकोनी पाणी उडालं. हं? आता
त्याला करायचं केलं.
तिकडे इकडे पण
उचल ना मग पटकन ते.
आहे ना तो.
हे टोका तो व्हिडिओ काढणार आहे.
लगेच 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 आई.
अभी तो इसके ऊपर आना, त्याच्यावरती चॅनल ठेवून मारायचं, त्याच्यावरती ठेवायचे असं आणि याच्यावरती स्लॅब मारायचं. ले तेरे माँ को बोलो लादी लेके जा चलते.
एवढं खुल्लं आहे, काय करायचं?
योगेश यायला जाऊ दे बाहेर. योगेश ना ना यायला जाऊ दे बाहेर.
चला. अरे.
पन्नास वर्षापासून आम्ही इथं अशोकनगरमध्ये राहतो. त्याच्या गटारावर आम्ही झाकून घेतलं होतं. ते त्या गटारामध्ये माझी मुलगी पडली आणि त्या गटारात पडून सनी माझी मुलगी मरण पावली. आता याची जबाबदारी कोण आहे?
परत पण
जे का तोडण्यावाले आहेत त्याची त्यानंच जबाबदारी घ्यायला पाहिजे, कारण की आमचे प्यारल्यास लागले माणसं आहे, दुःख आहे, सुख आहे, काय काय आहे, गटारात पडत आहेत, झडत आहेत. आता घरामध्ये जायला आम्हाला रस्ताच नाही, आम्ही जायचं कुठून?
तुमचं नाव काय काय सांगा?
माझं नाव गायाबाई घोडे. आम्ही पन्नास वर्षापासून इथं राहतो. तेव्हा मतदान टाकायला याला येतात पाया पडत, तरी आम्ही वोटिंग करतो. आता एवढं हे गटारचा आम्ही खर्च करून, आमचे लहान लहान पोरं होते, हे होतं, खर्च केला तरी हे तोडून गेले. आता उद्या पेरलंच मारलेले माणसं आहे, काही आहे, ते पडलं तर कोण जबाबदारी राहणार आहे? हे आता तोडणारेच मुशी पार्टीवाले. त्याला वरून ऑर्डर आलेली ना, ते म्हणतात आम्हाला वरून ऑर्डर आली.
ते आमचं घर तोड.
आता आमच्या उद्या घरं तोडणार, मग आम्ही कुठे जाणार आहे? आता एवढी गटार तोडली ते आम्हाला ऐकानात म्हाताऱ्या माणसाला, मग प- पुन्हा काय करायचं?
चल दादा.
माने दोन.
डायरेक्ट नाही.